Dhamangaon रेल्वे येथील सर्वोदय गणेश मंडळ, हनुमान मंदिर एलआयसी ऑफिस मागे यांच्या वतीने आयोजित गणपती बाप्पाचा भव्य मिरवणुकीचा व विसर्जन सोहळा अतिशय उत्साहात, दिमाखदार वातावरणात व भक्तिभावाने संपन्न झाला. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात, ढोल ताशांच्या दणदणाटात तसेच फटाक्यांच्या आतषबाजीत हजारो भाविकांनी सहभाग घेतला. आकर्षक सजावट, भक्तिगीते, गाणी, वादन पथक तसेच रंगीबेरंगी रोषणाईने मिरवणुकीचे वातावरण अधिकच देखणे झाले होते. मंडळाचे कार्यकर्ते व मान्यवर मंगेशभाऊ देशमुख, प्रफुल साबळे, राजेश सरफे, शशांक गडबेल, आशिषभाऊ केडे, मुरलीभाऊ कडू, अजयभाऊ किरटकर, विशालभाऊ सुटे, मनोजभाऊ ठाकरे, पिंटूभाऊ चौधरी, अशोकभाऊ शर्मा, डॉक्टर अप्तुरकर, राजूभाऊ गुल्हाने, रितेशभाऊ देशमुख, अतुलभाऊ भोगे, ऋषिकेश घोरडे आदींच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य सोहळा यशस्वीरित्या पार पडला. या सोहळ्यामुळे संपूर्ण धामणगाव रेल्वे शहर भक्तिमय व उत्सवमय वातावरणाने दुमदुमून गेले होते.